नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पेन्शनचे पैसे न दिल्यानं पोरानं काठीने आईला केली मारहाण, पत्नी अडवण्यास गेली अन बांबवडे तालुका शिरोळ येथं पेन्शनचे पैसे न दिल्यानं आई व पत्नीस काठीने मारहाण केल्याप्रकरणी अमोल संपत धुमाळ वय चाळीस याच्यावर शिराळा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी शीतल अमोल धुमाळ वय पस्तीस यांनी शिराळा पोलिसात फिर्याद दिली आहे. ही घटना शु- गुरुवारी तारीख सात दुपारी बाराच्या सुमारास घडली. याबाबत शिराळा पोलिसांनी दिलेली माहिती अशी, काल दुपारी शीतल घरी असताना अमोलने आईच्या पेन्शनचे पैसे त्यांच्याकडे दिले नसल्याचा राग मनात धरून घरातील किचन कट्ट्यावर ठेवलेलं जेवण, इतर साहित्य विस्कटून नुकसान केलं. शीतलला लाताबुक्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तिनं त्याच्याकडे पैसे दिले तर तुम्ही दारू पिऊन पैसे संपवणार म्हणून पैसे दिले नसल्याचं सांगत असताना त्याने तिथेच पडलेली चिव्याची काठी हातात घेऊन तिला मारहाण करून जखमी केलं. त्यावेळी भांडणे सोडवण्यास आलेल्या आई मीराबाईला ढकलून देऊन तिलाही काठीने मारहाण केली. हवालदार अमोल कदम अधिक तपास करतात.